हा, एकामेकाला.
आणि हे बघा, हे आत्ता नवीन लग्नासाठी घेतलेले आणि याला हात पुसला.
<laughs> चालतं आम्हाला.
वाव. हा तर दर काय
परी परी परी.
बघा निघते तशी, कारण की मी ट्राय केलं तर नाही निघली ती. निघली. नमस्कार परी, नमस्कार कर. तू खूप सुंदर दिसतेस बाळा. इकडे बघ, इकडे बघ, हाय तर कर एकदा, हाय तर कर ग हिरोईनी.
Thank you.
तुला भूर यायचं माझ्यासोबत, तुला भूर यायचं. अरे एवढा राग, एवढा राग, हे बघ एवढा राग कशामुळे,
काऊन आपा काऊन?
का आलं?
कशामुळे बाळा?
हो मग काय, हो मग काय झालं?
बरं व्हिडिओ बंद करू का, बंद करू का? तू हाय कर मग पहिले एकदा. पप्पी. हा, कुठं चालली तू? गाडीत? मग कुठं चालली? तर प्रॉब्लेम असं झालेला आहे, आमच्या आईची जी साडी आहे ती आईला आवडलेली नाहीये आणि आता आईला आम्ही दुसरी साडी आणण्यासाठी जातोय. कळालेलं आहे?
मी नाही सांगत.
तर चला, हिरव्या कलरची साडी लागते का वरमाईला? आम्हाला कमेंट्स आले की वरमाईसाठी हिरव्या कलरची साडी पाहिजे आणि राणी देखील म्हणे की हिरवी साडी, हिरवी साडी पाहिजे.
नाही नाही.
भाऊ आणायला हिरवी साडी
जाऊ दे आता. आता ते कधी शिवेन कधी घालशील तू?
जंपर शिवून आणायला.
का ग? राणी म्हणली होती हिरवी साडी चांगली सण.
इथे कोण आलं घेऊन?
चालली का तू? आणि मी नको येऊ का? मग तू बाय काऊन केलं मला? जा मग तू एकटीच, मला नाही यायचं, जा. तर राणीचं असं आहे की तिला लग्नामध्ये शरारा घालायचा आहे. ते शरारा फरारा कोणता असतो ते मला नाही माहिती. इकडे बाय, इकडे बाय, कोणता शरारा फरारा मला सांग. आई सांगणं, आई सांगणं नको करू. <laughs> किती लाज राहिली ती. हेअरस्टाईल कोणती करायची का? हा, दीपिका पादुकोण सारखी का? <laughs> का आलिया भट सारखी? हा, तिला मेकअप वाली स्पेशल लावायची एक, माहिती का मित्रांनो? हा,
हा सँडल बी आणले बरं मामा, सँडल बी आणले.
सँडल कोणती आणायची वा? जॅकलिन सारखी का? जॅकलिनची आणायची का सँडल? हृदया, तुला ड्रेस कसा आणायचा आहे?
असा असा पाहिजे रे परिवार.
अच्छा का? ते बाहेर जाऊन उभा राहिले बघा. आणि इकडे माझी आई आहे. तर चला आता पटकन जाऊया. आपण आज काय करूया, सागरमध्ये जाऊया साडी आणायला, नाही तर वंदनामध्ये जाऊया. कळलं?
साडी नको बाळा, लय साड्या यायल्या
काय नाही काय तुम्हाला तिकडं, तुम्हाला नाही का, तुम्हाला 5000 साडी घेतली, तुम्हाला बरोबर चूज करता येत नाही ना, तर मग तुम्ही असंच नका करत जाऊ. तुम्हाला घ्यायची नाही का, चांगली घ्यायची जा. वरमध्ये साडी हिरव्या कलरची असती,
हिरव्या. मनीषानं आत्याला सांगितली, मामाला सांगितली, हे सगळे हिरव्याच होईन ना मग.
ते नको सांगू मला आता, जाऊ दे आता, मला नको सांगू. ते बाहेर जाऊन उभं राहिल्या आणि माझं शर्ट सुद्धा घालायचं राहिलं अजून.
सांग
हे बघा व्हिडिओच्या नादामध्ये.
सांग ना बाळा, 10,000 रुपये साड्या घालायची का?
चला जातो मी दुकानामध्ये आणि दुकानात गेल्यावर तुम्हाला भेटतो. चला. तर जसं की तुम्हाला मी म्हटलं होतं की आपल्याला जायचं आहे नवीन जालन्यामध्ये साडी आणण्यासाठी, पण तुम्हाला इथे दिसतंय की आपण आलेलो आहे ज्वेलरच्या दुकानामध्ये. तर थंबनेल आणि टायटल तुम्ही बरोबर वाचलेलं आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही बघू शकता आई आणि दादा आलेले आहेत. तर आईच्या चेहऱ्यावरची स्माईल बघा, कारण की आईला माहीत नव्हतं की तिला इथं घेऊन येणार आहे. तर आज त्यांची एनिवर्सरी आहे, तर त्यानिमित्तानं आपण आईला म्हणजे त्या दिवशी काय झालं, तिची मोरणी नाकातून निघत नव्हती, तर मी काढायचा प्रयत्न केला, ती मोरणी गेली वाकून आणि तिचा मूड ऑफ झाला. जर का तुम्ही फेसबुकला फॉलो केला असेल तर तुम्हाला माहिती असेल की काय प्रॉब्लेम झाला होता. आणि लग्नासाठी आईला एक नथ पण पाहिजे, तर त्यासाठी आपण नथ बघायला आलो पहिले. आणि इथं नथ एक काढली आपण जी आपल्याला आवडते. तर खूप सारे नथीचे इथे प्रकार होते, तर त्यामधून एखादा नथ कुठली घ्यायची कुठली घ्यायची असं चालू होतं. आणि अर्धा ग्रामपर्यंतच आपल्याला हवी होती. तर आईने इथं एक नथ काढली छान अशी, कारण की आज त्यांची एनिवर्सरी आहे आणि आपण ॲनिव्हर्सरीला काही ना काही गिफ्ट देत असतो, तर त्या पद्धतीनं आपण नथ द्यायचा प्रयत्न केला आहे. तर ही नथ बघा कशी वाटते, मी खोलून पण दाखवतो तुम्हाला. एकदम नाजूक अशी छान आहे. हे बघा, मला तर आवडली ही. बाकी तुम्ही सांगा तुम्हाला कशी वाटते तर. आणि आईची जी नाकातली मोरणी आहे ती देखील आपल्याला काढायची आहे आणि त्या जागी आपल्याला नवीन मोरणी घालायची आहे. तर आईची नवीन मोरणी सांगा कशी आहे, तर तुम्हाला ती बघायला भेटेलच पुढे. आणि तिला म्हटलं साडी चेंज करायची आहे, पण ती जशी की व्हिडिओमध्ये म्हटली की हिरव्या कलरची साडी जी आहे ती तिला येणार आहे लग्नामध्ये, तर त्या हिशोबाने ती साडी नेसेल आणि ही साडी पण नेसणार आहे. तर ठीक आहे, आपण ती गोष्ट ॲक्सेप्ट करूया आणि साडी वगैरे काही चेंजेस नाही करणार आहेत आपण. तुम्हाला मी पण व्हिडिओच्या स्टार्टिंगला आईसमोर असल्यामुळे मी तुम्हाला तसं बोललो, पण ठीक आहे. तर सांगा नथ कशी वाटली. आणि आता सोन्याचा भाव तुम्हाला माहिती किती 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 वाढलेला आहे. तर ठीक आहे बाबा, आता करूया आपण. त्यांना आपल्याला बऱ्याचशा नथ दाखवल्या, त्यापैकी एक नथ आपण चूज केली आणि तिला डन करून टाकली. आणि मग बाकी आपण मोरणी वगैरे बघितली. तर मोरणीमध्ये पण तुम्हाला माहिती आहे त्याला किती कमी सोनं लागत असतं, एकदम अर्धा ग्रामपेक्षा कमी याच्यामध्ये मोरणी होऊन जाते. तर त्या हिशोबानं आपण मी याचे रेट पण सांगणार आहे तुम्हाला, कितीमध्ये पडले काय पडले. तर यांच्याकडे सध्या एवढेच अवेलेबल होते, आम्हाला अजून वेगळ्या प्रकारचे हवे होते पण ते काही भेटले नाही. आणि म्हटलं हे असे जे आहे ते वेगळे आईला छान दिसणार नाही त्या हिशोबानं. तर चला आता आईला आपण काय करूया, एक नथ जी आहे ती घालून बघूया काय. चला, कानातले घ्यायचे काय घ्यायचं तुला?
है ना? कानातले देता इथं कानातले.
कानात देता का?
हा.
दाखव. तर इथं जुनी नथ काढणं चालू आहे, कारण की ती निघतच नव्हती माझ्याकडून, पण माझ्याकडून पण वाकली होती. तर आता यांच्याकडूनच काढून घ्या असा विचार चालू होता. तर त्यांना डायरेक्टली त्यांच्या जे टूल्स आहे त्यांना काढून घेतले आणि त्याच्यामध्ये जे आतमध्ये फसलेलं होतं ते देखील काढायचं होतं.
आणि ही जी मोरणी आहे ती मोडमध्ये गेली, तर तिचे आपल्याला 532 रुपये आलेत, कारण की ते खूप कमी वेटची होती. तर आता यातले जे फिरके आहे ती देखील काढून घेऊया आणि बघूया आईला कशी वाटते. तर हे बघा, ही नथ आईला कशी वाटते सांगा, छान वाटते का? अशी काही नथ घेतलेली आहे आणि आईचं स्वप्न होतं तिला नथ घालायचं. म्हटलं चला आज आहे मोका, तर त्यामध्ये आपण नथ वगैरे देऊया. त्या आरशात बघायला गेली कशी दिसते काय दिसते. कोमलला पण खूप आनंद झाला. तर आता मोरणी बघूया. तर आईचं म्हणणं होतं की एक वेगळ्या प्रकारची तिला मोरणी घ्यायची आहे, जसं की दर पहिल्यासारखी नको आहे, काहीतरी वेगळी. आता हे ते तुम्हाला दिसते खड्या खड्या म्हणजे झुंबरवाली, तर ती नथ तिला हवी होती. म्हटलं नथ नाही, सॉरी मोरणी. ओके, तर चला मोरणी तिला आता ट्राय करून बघूया कशी दिसते काय दिसते. तर यातली एक मोरणी काढताना आपण सांगितलं आहे. आणि ही मोरणी पण आपल्याला जवळपास कितीमध्ये पडली ते पण तुम्हाला सांगतो मी. तर यातली एक घेऊया आणि आईला आपण ट्राय करायला देऊ. चला, आणि इकडे जे आहेत बाकी अजून खरेदी थोडीफार बाकी आहे, परीचा ड्रेस बाकी आहे, अजून आहे थोडीफार, तुम्हाला ती मी व्हिडिओतून शेअर करेलच. आणि मधामध्येच तुम्ही म्हणाल की आता हा व्हिडिओ कसं काय आला आहे, कारण की anniversary चा, कारण की एनिवर्सरी तर आलेलीच आहे 18 मेला, तर मग तिथं सेलिब्रेट करावंच लागणार आहे त्या हिशोबानं. आणि पुढे सेलिब्रेशन देखील आहे, आपण केक वगैरे पण सेलिब्रेशन केलं आहे. आणि त्या हिशोबानं आम्हाला बाहेर जेवायला जायचं होतं, पण प्रॉब्लेम असा झाला की पोळ्या वगैरे घरी केल्या आणि मग ते जाता नाही आलं. तर ठीक आहे, एकदा वजन वगैरे करून घेऊ असं त्यांचं म्हणणं आहे, नंतर आईला ट्राय करायला देऊ. तर ठीक आहे चला. तर मोरणी जी आहे ती आपल्याला 2400 रुपयापर्यंत पडली आणि नथ जी आहे ती पण 2400-2500 रुपयापर्यंत पडलेली आहे. तर ह्या आईला आपण एकदा मोरणी घालून बघूया. हे बघा कसं वाटतंय सांगा आईचा चेहरा. ती पहिले आरशात जाईन बघायला कशी दिसते काय दिसते. तर ओके, मस्त, म्हणजे चेहऱ्याचं लगेच वेगळा दिसतोय, त्यामुळे आपण ही नथ ही मोरणी डिसाईड केलेली आहे आणि आईला तीच आवडलेली. जायचं मग घरी?
हा.
कसं आहे, चांगलं आहे का?
हा.
हात दे. हॅपी anniversary तुम्हाला जरा, हॅपी anniversary, thank you म्हणा. <laughs> चला
किती गे सगळे?
चला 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 चला, घ्यायचं का? आजी या इकडे या पटकन. मग
या माझी या हो लवकर.
नुसतं टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा पाहती राणी कशी दिसू राहिली, केस मोकळे सोडले नाही तर काय.
नाही.
चला त्या हृदयाला बी घ्या, घातली घातली चड्डी घातली.
नाही बाप्पा, चड्डी घालायला लागेल.
हा, ते तुझ्या हात लावून ती रनिंग मारती.
ए, तशी म्हणू नाही.
<laughs> चला कापायचं आता.
कसं काय वाजत सांग.
हा चल, टाळ्या वाजवायच्या आता.
चला हात लावा.
हा परी तू टाळ्या नाही वाजवत, तू कापायचा. हा आम्ही टाळ्या वाजवतो. चला हा चला घ्या बरं केक पटकन दिशी.
चल काय वाजवा.
Happy birthday.
Happy birthday कुठे आहे का? हॅपी बर्थडे कुठे आहे बा?
To you, happy birthday to you.
हा हा खाऊ घाला एकमेकाला. चला आता. हा
हॅपी बर्थडे. हा हा
आजीचं वेगळंच होतं. हा खाऊ घाला चला.
सगळ्यात पहिले परीला.
थांब परी.
ओ my ओ परी कशी खाऊ घालते आजीला.
हा चला एकमेकाला खाऊ घाला.
ओ my ओ.
दादा तुम्ही खाऊ घाला आईला.
नाही बा.
तुम्ही खाऊ घाला थोडा.
मामा बांधला.
आहे थोडा खाऊ घाला दादा, खाऊ घाला.
हा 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 तसं हा एकामेकाला.
हा आणि हे बघा, हे आत्ता नवीन लग्नासाठी घेतलेले ना, दादा याला हात पुसला.
हा हा
वाव.
चालतं आम्हाला.
हा धरा धर काय घे.
ओय, परी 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 आहे
हा
मी खावाडतो.
घ्या दादा तुम्ही पण.
हा
हा
टू you.
हा माझ्या का खाऊ घातला खाल्लो.
चला खाऊ घाला. जा कोमल खाऊ घाल जा.
हा
आता तुम्ही सगळे मागे सरका.
हे बघा सगळे बस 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 करायला लागले ते.
चला आता.
हा हा
बस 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 बस.
हा ती तशीच करते बाई, ती चाकूच खाऊन घेते पोरगी.
थांबा.
घ्या खाऊन चला.
उलट कसं.
मामा इले सांगता केक लावून.
इकडे तू, इकडे तू, तू
खायचो नाही पिले ते.
हाय.
इकडे खाऊन केक लावायली तिला.
ए मामा, एक फोटो घे ना आमचा.
ती खावडते ते
बरं घ्या
दा थांबा.
केक लावून.
जा, उभा राहा एकदा.
दा दा आई बरं आहे.
मामा केक लावा ना.
चला
फोटो इकडून उभे राहू.
आई एकदा पदराने तोंड पुसून घे तुझं.
सगळं चालू
काय चला उभा राहा. माझं काढा एकदा इकडे या.
तुझं तरी जा, तुझं तिथे जा.
चल हा बोला तसं.
थांब, हात पुसू दे मला.
आजी.
चल कोमल उभा राहा तिकडून दादाच्या आईची इकडून उभा राहा.
परी केक खाय, एक घास खाय त्याच्यातला बा.
घे ग. हां याला पकडा, याला याला दाबायचं, फोटो काढायचा त्यांचा. याला वरच्या आला. चल बाळा.
हॅपी.
चला तिकडे बघा हॅपी. हां आला का?
फोटो तर या नाही बाबा.
हा निघला.
ल.
तर असं काही आहे. आणि आम्ही काय केलं माहिती का, यावेळेस बाहेर जेवायला गेलो. का बरं कोमल?
हा बरं.
कारण आम्ही घरी पार्सल आणलेलं आहे. हां तर पार्सल आणले, आता भाजी वगैरे सगळं काय आणलेलं आहे. आता आम्हाला जेवायला काय जेवण करायचं आहे. आजी पहिले देईन काय काही चॉकी कुठे त्याच्यावर ती हे दे बिस्किट बिस्किट दे वरचे चॉकोची.
संपले
कशाने घेऊ का?
हां आजी चला बरं आता जेवण करूया आपण मस्तपैकी.
संपले दुसरे संपले.
हा हा जेवण करू बाबा.
भूक लागली ना?
हा
हां चला आजीला then cake भरव ना, भरव भरव ना तुला दे ना.
हा बस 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 होते बस होते.
बस होते म्हणजे पा.
आता सगळं झाला मग.
किती वर्ष झाले माहिती लग्नाला?
हो ना, किती झाले?
किती झाले तुम्हीच सांगा आता.
माझ्या ध्यानात राहते बरोबर.
35 वर्ष झाले, 35 वर्ष.
खरं का?
चेरी आहे, चेरी. हा
35 वर्षापूर्वी तुम्ही गेलते हिला आणायला.
हो ना.
हां
आता आपल्याला सुना आनंद आहे.
चांगलं आहे. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
अरे रे.
तर भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना bye bye. Bye bye.